तर नमस्कार. व्हिडिओला कॉपीराईट आला तरी चालेल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघूनच जा.
लोकसंख्या जवळपास दीडशे करोड, राज्य एकोणतीस, बोलीभाषा एक हजार सहाशे अठरा, जाती जमाती सहा हजार चारशे सहा, प्रमुख धर्म आणि वंशिक सामान्य. माझे नाव श्रीजा मनीषा रविकांत करंजे. मी बालवाटिकातील मोगली वर्गामध्ये शिकते. मी तुमच्या समोर सव्वीस जानेवारीचं भाषण साजरं करत आहे. भारत जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश. भारत साजरा करतो आपला सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. कसा? लोकसंख्या जवळपास दीडशे करोड, राज्य एकोणतीस, बोलीभाषा एक हजार सहाशे अठरा, जाती जमाती सहा हजार चारशे सहा, प्रमुख धर्म आणि वंशिक सामान्य नटलेला एकोणतीस सणोत्सव साजरा करणारा लोकशाही असलेला देश म्हणजेच भारत. आकडे जरा मागे पुढे असू शकतात, लहान आहे मी, आकडे नाही, भावना समजून घ्या. भारताची लोकशाही ज्या गोष्टीवर अवलंबून आहे ती गोष्ट म्हणजेच भारतीय राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाची सर्वात मोठी राज्यघटना. आता राज्यघटनेवर बोलायचं म्हटल्यावर ती कशी बनली हे महत्वाचं आहेच, पण त्याआधी आपण थोडं मागे जाऊया. दिवस होते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरचे. इंग्रज आपल्या हुतात्म्यांना विचारत असतील, एवढा मोठा देश, एवढी मोठी लोकसंख्या, आम्ही मूठभर होतो, पण राज्य केलं ना तुमच्या भारतावर, कारण तुम्ही आधीच जातीपातीत, धर्मात, प्रांतीवादामध्ये अडकून पडला होतात. उलट आम्ही आलो, तुम्हाला तंत्रज्ञान मिळालं, कडक नियम, कडक कायदे, कडक शिस्त, कडक शिक्षा कोणी दिली? आम्हीच ना. मग थोडाफार कंट्रोल आमच्यावर ठेवला तर काय बिघडलेलं? काय राजगुरू सुखदेव, काय आदरणीय भगतसिंग, बरोबर बोलते ना आम्ही? बरोबर ना टिळक? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. झाशीची राणी, मैं मेरी झांसी दे दूंगी. सुभाष चंद्र बोस, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. चंद्रशेखर आजाद, दुश्मन की गोलियों का सामना हम करेंगे, आजाद है आजाद रहेंगे. अशफाकुल्ला खान, खून से खेलेंगे होली, गर वतन मुश्किल में है. सरोजिनी नायडू, मंगल पांडे, बरोबर ना? आता मी चालले. खूप स्वतंत्र स्वतंत्र करत होतात ना, घ्या तुमचं स्वातंत्र्य, पण एवढ्या मोठ्या देश सांभाळता येईल का तुम्हाला? राज्यघटना बनवली की निघतो आम्ही.
पण इंग्रज विसरले, भारतात टॅलेंटची कमतरता आधीपासूनच नव्हती. आता भारताच्या फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव सदस्यांची समिती निर्माण झाली आणि समितीचे अध्यक्ष झाले न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, समाज सुधारक, विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, म्हणजेच आपले बाबासाहेब आंबेडकर. गुंतागुंतीच्या प्रक्रियेतून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसानंतर निर्माण झाले बलाढ्य लोकशाही भारताचे संविधान, भारतीय राज्यघटना. खूप परिश्रम लागले बरं का. सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया. माझ्या भारतीय सैन्याला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या कामगार वर्गाला, सर्व पुरुष महिलांना, माझ्या मित्र मैत्रिणींना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.